नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज भाग एकोणतीसमध्ये मी प्रमुख सरोवर घेऊन आलो आहे. त्या प्रमुख सरोवराच्या संदर्भात आपण भाग बघणारच आहोत. आता मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की हे जे मुद्दे असतात आपले, सरोवर असो, शिखरे असो, हे आपण जेवढे नकाशामध्ये उतरवू तेवढे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरतात. कारण जेव्हा आपण ते मुद्दे उतरवतो त्यावेळेस ते ठिकाण पण आपल्या लक्षात राहतं. मग राज्य असो, जिल्हा असो किंवा केंद्राच्या कोणत्या भागात तो घटक आहे, कोणत्या नदीच्या पात्रात येतो, हे सर्व घटक आपल्याला अंदाजात येतात. हे ज्यावेळेस घटक उतरवचाल त्यावेळेस तुम्ही तेवढे भाग नकाशावर नीट बाय हार्ट करून ठेवा. जेव्हा तुम्हाला कोणताही भाग एखाद्या प्रश्नपत्रिकेमध्ये विचारला जातो की बाबा हा सरोवर कोणत्या राज्यात आहे, हा सरोवर कोणत्या ठिकाणी आहे, किंवा एखाद्या राज्याचा भाग जातो ह्याच्यामध्ये कोणतं सरोवर आढळतं, हे तुम्हाला प्रश्न विचारले जातील. किंवा नदीच्या पात्रामध्ये कोणतं सरोवर आढळतं हा सुद्धा बऱ्यापैकी प्रश्न विचारला जातो. तर आता बघा प्रमुख सरोवर कोणती आहेत ते बघा आणि कोणत्या राज्यामध्ये आहेत ते बघूया. चिल्का सरोवर भारतातलं सर्वात मोठं खाऱ्या पाण्याचं सरोवर चिल्का हे आपल्याला ओडिशा राज्यात आढळतं, ओडिशा. वुलर सरोवर भारतातलं सर्वात मोठं गोड्या पाण्याचं सरोवर वुलर सरोवर हे आपल्याला जम्मू काश्मीर या भागात आढळताना दिसतं. पुलिकत सरोवर हे आपल्याला आंध्र, तमिळ यांच्या सीमेवर आढळताना दिसतं. सांबर, सांबर सरोवर राजस्थानमध्ये आढळतं. आता ह्याच्या बाबतीत एक अजून वैशिष्ट्य आहे, सांबर सरोवर हे भारतातलं जमिनीवरील सर्वात मोठं खाऱ्या पाण्याचं सरोवर म्हणून ओळखलं जातं. लोणार सरोवर ऑब्व्हियसली आपल्या महाराष्ट्रात आढळतं. उल्कापातामुळे तयार झालेलं सरोवर लोणार सरोवर. वेमनाड सरोवर केरळ राज्यात आढळताना दिसतं. दाल सरोवर हे प्रामुख्याने जम्मू काश्मीर या ठिकाणी आढळताना दिसतं. कोलेरू आंध्र प्रदेश या राज्यात आढळतं. अंचर सरोवर हे जरा तुम्ही नवीन नाव ऐकलं असेल तर ते आहे जम्मू काश्मीर येथेच. नगीन, नगीन सुद्धा आपल्याला आढळतं जम्मू काश्मीर या ठिकाणी. बघा जम्मू काश्मीरमध्ये किती आहेत बघा, आपल्याला महत्त्वाचे एक, दोन, तीन आणि चार. तुम्हाला प्रश्न असाही विचारला जाईल, आंध्र आणि तमिळ यांच्या सीमेवर प्रामुख्याने कोणतं सरोवर आहे? तर पुलिकत सरोवर. भारतातलं सर्वात मोठं खाऱ्या पाण्याचं सरोवर कोणतं? तर चिल्का सरोवर. भारतातलं सर्वात मोठं गोड्या पाण्याचं सरोवर कोणतं? वुलर सरोवर. भारतातलं सर्वात मोठं खाऱ्या पाण्याचं जमिनीवरील सरोवर कोणतं? तर सांबर सरोवर आपल्याला आढळताना दिसतो. तर बघा, या सरोवरांचा भाग जर बघितला तर तुम्हाला जोडा लावायला तर नक्कीच उपयोगी पडेल. बघा, असेच व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील, भाग एकोणतीस पर्यंत आपण आजपर्यंत पोहोचलोय. या व्हिडिओचा नक्कीच तुम्हाला उपयोग उपयोग होईल परीक्षांमध्ये. हे सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्तचा व्हिडिओ आढळताना दिसतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.